पैठण रंगारहट्टी येथील टाकी उभारल्यानंतरही पाणी मिळत नसल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना नागरिक भेटणार. पैठण येथील कार्यकर्त्यांनी आंदोलन केल्यानंतर जुन्या पैठणमधील पडलेल्या जुन्या तहसील कार्यालयाच्या जागेत पैठण आपेगाव विकास निधीतून जवळपास आठ लाख लिटरची पाण्याची टाकी उभारली. स्थानिक जीवन प्राधिकरणे चार ते पाच वर्षानंतर सुरुवात केली. टाकीच्या बांधकामासाठी गुत्तेदारांनी कधी काम बंद तर कधी सुरू अशी भूमिका घेतली. त्यामुळे चिडलेल्या कार्यकर्त्यांना वेळोवेळी आंदोलने करावी लागली. पुरातत्व विभागाने टाकी बांधकामाबाबत काही प्रश्न उपस्थित केल्यानंतर माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे व विद्यमान खासदार संदीपानजी भुमरे यांनी हा प्रश्न सोडवण्यासाठी शर्तीचे असे प्रयत्न केले. शेवटी रडत पडत सन दोन हजार चोवीसच्या अखेरच्या सत्रात टाकीचे बांधकाम पूर्ण झाले. पण जीवन प्राधिकरण व नगर परिषद पैठण यांच्यात समन्वय नसल्यामुळे टाकी हस्तांतर बाब लांबणीवर पडत चालली असल्यामुळे नागरिक नागरिकात संताप व्यक्त केला जात आहे. गेल्या अनेक वर्षात पैठणकरांना कधीच नियमित वेळेवर पाणी मिळत नाही. धरण उशाला आणि कोरड घशाला असा प्रकार पैठण नगरीमध्ये सुरू आहे. दररोज अवेळीच नळाद्वारे पाणी मिळते. रात्री उशिरा कधीही पाणी येते. त्यामुळे नळधारकांना मानसिक असा त्रास सहन करावा लागत आहे. मुख्याधिकारी संतोष आगळे हे खोटी नाटी उत्तरे देऊन वेळ मारून नेतात असा अनुभव जनतेला आला आहे. पैठणपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या नाथसागर तुडुंब भरलेला असताना टाकी भरून जनतेला पाणी पुरवठा होणे आवश्यक असताना तसे दिसून येत नसल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना भेटून टाकी प्रकरणाची कथा सांगण्यासाठी पाणी पुरवठा कृती समितीचे एक शिष्टमंडळ लवकरच भेट घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.